जरा वेळे सारख्यात कर, वेळाच येतो.
इधर देख, इधर देख, इधर देख.
विजय विजय. ए असो ए मॅडम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,
उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात विजय त्रिपाठी.
जितेंद्र
नमस्कार, मध्ये सर्वांचं स्वागत करतो.
जय श्रीराम,
एम्बेस मारू नको, गण्या गण्या, एम्बेस मारू नको.
वेडा झाला, वेडा झाला, वेडा झाला, वेडा झाला. सनातन धर्माच्या विरोधात बोलणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा प्रभू श्रीरामाबद्दल आक्षेप बोलणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा. अरे या जितेंद्र आव्हाडचा करायचं काय? जय श्रीराम, जय श्रीराम.
एकदम मागे आहे सर्व.
ये दादा, ये.
मला पण ये मागे डॉक्टर, ये मागे, ये मागे
आगे जाओ.
डॉक्टर, ये मागे.
सर नमस्कार. आज आम्ही एक प्रतिकात्मक जितेंद्र आव्हाड आणलेला आहे. हा वेडा झालाय. हा सनातन देवी देवतांबद्दल व प्रभू श्रीरामांबद्दल वेळोवेळी आक्षेप भाषण बोलत असतो. कधी बोलतो प्रभू श्रीराम नॉनव्हेज खायचे, कधी देवी देवतांवर विटंबना करतो. म्हणून आम्हाला असं वाटतं का हा मानसिक रोगी झालेला आहे. याला सनातन व हिंदू धर्माची खूप खूप म्हणजे खूपच अडचण आहे. तो दरवेळी काय ना काय विरोधात बोलायचं, म्हणून आमच्या सर्वांचं असं मत आहे का हा प्रतिकात्मक आणलाय तुम्ही, त्याला लवकरात लवकर शिर्डीवरनं आल्यानंतर, नाशिकवरनं आल्यानंतर त्याला तुम्ही आपला स्टाफ घेऊन जा, ऍडमिट करा. कारण की सनातन धर्म आणि हिंदू धर्म आणि यापुढे जर आमच्या धर्माबद्दल यांनी परत असं काय बोललं तर हा हिंदू धर्म आणि सनातन धर्मातली लोक व प्रभू श्रीरामला मानणारे लोक हे सहन करून घेणार नाही. यासाठी एक प्रतिकात्मक जितेंद्र आव्हाड आणलेला आहे. त्याचं तोंड असा दिसतो, ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याला ऍडमिट करायला व पकडायला ओळखता येईल आणि काय त्रास पण होणार नाही. यासाठी ऍडमिट फॉर्म पण आम्ही तुम्हाला आज देतोय. एक विनंती आहे, लवकरच स्टाफ घेऊन जाऊन तुम्ही त्यांना ते ऍडमिट करून घ्या.
जय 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 श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
सकल हिंदू समाज व हिंदू या नात्याने आज आम्ही एक प्रतिकात्मक जितेंद्र आव्हाड आणला आहे. जितेंद्र आव्हाड यांची सवय झालेली आहे दरवेळी हिंदू देवी देवतांबद्दल बोलायची. तर आम्हाला असं वाटतं का ते ज्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतात त्यांना तेही कळत नाही का तिकडेही हिंदू मतदार आहेत, पण हिंदू देवी देवतांची ते कीव करतात व वेळोवेळी अशी आक्षेपार्ह भाषण ते करत असतात. यासाठी आमचं असं प्रामाणिक मत एक हिंदू म्हणून व सकल हिंदू समाज म्हणून की आमच्या देवी देवतांबद्दल बोलणाऱ्या या जितेंद्र आव्हाडला ठाणे मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतलं पाहिजे. कारण की विनाकारण हिंदू देवी देवतांबद्दल त्यांनी स्टेटमेंट देणं, असं आमचं मत आहे का त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. आज एक प्रतिकात्मक जितेंद्र आव्हाड आणलेला आहे आणि आम्ही सुप्रिटेंडंटला केस पेपर पण दिले का लवकरात लवकर ते शिर्डीवरनं आल्यावर त्यांना लवकरात लवकर ॲडमिट करून घ्यावं, जेणेकरून ते हिंदू देवी देवतांबद्दल बोलणार नाही याच्यापुढे. जितेंद्र आव्हाड जो एनसीपी के विधायक है, वो हर वक्त हिंदू देवी देवताओं के बद्दल कुछ ना कुछ अक्षर पे बोलते हैं. उन्होंने प्रभु श्री राम के लिए भी अक्षर पे शब्द वापरे. आज उसके विरोध में सकल हिंदू समाज और हिंदू ये होने के नाते हम लोग ने एक प्रतीकात्मक जितेंद्र आव्हाड बना के लाया है मेंटल हॉस्पिटल में और सुप्रिटेंडेंट से ऐसी मांग की है कि उनको जल्दी से जल्दी एडमिट किया जाए, क्योंकि हर वक्त जितेंद्र आव्हाड ये सिर्फ और सिर्फ हमारे हिंदू देवी देवताओं के बारे में बोलते हैं और हमें ऐसा लगता है कि उनका मानसिक संतुलन बिगड़ गया है, इसलिए उनको जल्द से जल्द एडमिट कर लेना चाहिए.
सर्वपक्षीय आणि छावा संघटना याला खरोखर तोंड.